कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
आज धोबी समाजाच्या वतीने सगळेच धोबी समाजाचे पदाधिकारी आलेले होते. सगळ्यांनी मला पाठिंबा दर्शवलेला आहे.
जवळपास हे 10,000 आहे. 10,000तून एकही मतदान आम्ही तिकडे जाऊ देणार नाही. संजू भाऊचं अनुक्रम क्रमांक 3 संजय भाऊ सावकारे यांना कमळ या बटनावरती बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय होते.
आज धोबी समाजाच्या वतीने सगळेच धोबी समाजाचे पदाधिकारी आलेले होते. सगळ्यांनी मला पाठिंबा दर्शवलेला आहे. केवळ सभागृह त्यांचं झालं एवढ्यावर थांबून चालणार नाही, त्या समाजाचाही विकास झाला पाहिजे या दृष्टीने निश्चितपणे प्रयत्न केले जाते. संपूर्ण समाजाचे मी मनापासून आभार मानतो.
सर्वात प्रथम मी सर्व संत महापुरुषांना अभिवादन करून भुसावळ तालुक्याचे भाजपचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे, आम्ही त्यांना आत्ताच काही क्षणा अगोदर समाजाची 2 दिवसा अगोदर मिटिंग घेऊन सर्वांचं एक मताने एक विचाराने आम्ही संजू भाऊंना आत्ताच पाठिंबा दिलेला आहे परीट धोबी समाजाचा. हा भुसावळ तालुक्यामध्ये 10,000 धोबी समाजाची लोकसंख्या आहे आणि सदैव संजू भाऊ धोबी समाजाच्या सोबत आहे आणि धोबी समाज त्यांच्या सोबत आहे. आणि जर कधी कोणी विचारत असेल की परीट धोबी समाजाकरता असं काय केलेलं आहे आमदार साहेबांनी, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या बापाचा सभागृह करून देण्याचं काम संजू भाऊंनी केलेलं आहे. आम्ही अजिबात आयुष्यात विसरू शकत नाही. इतकंच नाही तर लोकांची आता प्रतिक्रिया चालू आहे की चौकार मारणार, चौकार मारणार. हो, चौका मारणार, पण तुमच्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की संजू भाऊंना चौथ्यांदार हे फ्री हिट हा चेंडू त्यांना मिळणार आहे आणि हा चौकार इतक्या स्पीड कान बाउंड्रीच्या बाहेर जाणार आहे की विरोधकांची नजर पण तिच्यावर टिकणार नाही. आणि इतकंच नाही तर तुम्हाला मी अजून सांगू इच्छितो, ह्या 10-15 दिवसामध्ये जे संजू भाऊ व परमत भाऊवरती जे आरोप लावले जात आहे, काही शितोळे उडत जात आहे, काही चिखल उडवलं जात आहे, तर मी तुम्हाला धोबी समाजाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की संजू भाऊ, तुम्ही काळजी करू नका. कोणी कितीही तुमच्यावर आरोप लावत असेल, कितीही शितोळे उडत असतील, वाटेल ते चिखल उडू द्या, डाग काढणारा हा धोबी समाज तुमच्या सोबत आहे, पाठीशी राहील, इतकंच मी तुम्हाला गवाही देतो. हा धोबी समाज नव्हे तर ह्या दोन जाती ह्या हिच्या जगामध्ये असे आहे की ते चांगल्या चांगल्याला चमकू शकतात. एक दोन जाती कधी कोणी असेल तर एक धोबी आणि एक नावी. मी इतकंच सांगून माझे दोन जवळपास हे 10,000 आहे.
किती मतदान पडेल?
10,000तून एकही मतदान आम्ही तिकडे जाऊ देणार नाही. संजू भाऊचं अनुक्रम क्रमांक 3 संजय भाऊ सावकारे यांना कमळ ह्या बटनावरती बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय होते आणि 23 तारखेला दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. बोला श्री संत गाडगेबाबा महाराज की. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एक.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.